आलू पराठा आणि गोबी पराठा किंवा पनीर पराठा खाऊन बोर झाले असेल ना, तर ठेचा पराठा बनवायचा खूप मस्त लागतं. इतका खरपूस बनवून तयार होते ना, करायला तर खूप सोपं आहे. तुम्ही हे डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. इतका कुरकुरीत बनवून तयार होते ना आणि चवीला खूप छान लागतो. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अडीचशे ग्रॅम गव्हाचं पीठ आहे आणि जर कपाचं मेजरमेंट सांगायचं असेल तर एक कप गव्हाचं पीठ आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. कधी पण चपाती पराठा करता वेळेस गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. आता त्याच गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. आता त्याच्यामध्येच आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत पाऊण चमचा आणि त्याच्यामध्येच पाव चमचा ओवा टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जी सुकी मिरची असते ना लाल, ती आपण खलबत्त्यात वाटून घेतली आहे, त्यालाच आपण चिली फ्लेक्स म्हणतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. चपातीला आपण कसं पीठ मळतो, थोडंसं नरम पीठ असते, त्याच्यापेक्षा थोडंसं कडक पीठ मळायचं आहे. जास्त नरम नका, थोडंसं कडक. आता याला तेल न लावता आपल्याला असंच झाकून ठेवून द्यायचं आहे दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करणार आहोत. आता इथं मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. ज्या कपाने पीठ घेतलं होतं ना त्याच कपाने अर्धा कप शेंगदाणे आणि वजन सांगायचं असेल तर अडीचशे ग्राम पीठ घेतलं होतं ना तर एकशे पंचवीस ग्रॅम आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत तर शेंगदाणे थंड करून घेऊयात. आता त्याच तव्यामध्ये तीन जास्त तिखट असलेल्या मिरच्या आणि तीन कमी तिखट असलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता ही मिरच्या आपल्याला तेल न टाकता पहिल्यांदा भा भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतर थोडंसं तेल टाकून पुन्हा छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. कच्च्या मिरच्या नका वापरू, नाही तर पराठा तेवढा छान टेस्टी होणार नाही. म्हणून मिरच्या छान भाजल्यावर खूप चमचमीत पराठा बनवून तयार होते. पाव चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण हे मिरच्या वगैरे अगोदरच भाजणार आहोत, नंतर काहीही आपण तेलामध्ये परतून घेणार नाहीये, म्हणून आपण हे मिरची वगैरे आपल्याला व्यवस्थित आत्ताच भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता हे सगळं व्यवस्थित भाजून झाल्यावर त्या शेंगदाण्यामध्येच आपण हे टाकणार आहोत आणि शेंगदाणे आणि मिरची आपल्याला व्यवस्थित थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्येच आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे कोथिंबीर याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि पाणी न टाकता आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्सरला छान बारीक फिरून घेऊयात. या पद्धतीने फिरवायचं आहे. पाणी न टाकता मी वाटून घेतलेलं आहे. तर आपला ठेचा तयार आहे. बघू शकता खूप चमचमीत ठेचा झालेला आहे. खायला खूप मस्त लागतो. तर असं सुद्धा तुम्ही वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तर ठेचा तयार आहे. आपण हे ठेचा ना साईडला ठेवूया. जर तुम्हाला सकाळी पराठे बनवायचे असतील तर तुम्ही रात्रीच हे वाटण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता.
आता ना माझ्याकडे दोन तावे आहेत. हे तवा आहे ना, या तावावर चपाती किंवा पराठे, भाकरी काही पण करायचं असेल ना तर त्याला चिटकूनच बसतात चपाती पराठा आणि करपतात सुद्धा. काय कारण आहे मला माहिती नाही. आता हे जुना तवा आहे ना, याच्यावर खूप छान चपात्या भाकरी खूप मस्त होतात आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात, करपतसुद्धा नाहीत. तुमच्याकडे या ताव्यासाठी काही टिप्स असतील तर मला नक्की सांगा. आता चला आपलं पीठ बघूया. दहा मिनटं झालेले आहेत. आता याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि पीठ पुन्हा छान एक मिनटं मळून घ्यायचं आहे. ते पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पीठ आपल्याला छान असं करायचं आहे. जसं आपण आलू पराठा करतो ना त्या पद्धतीने हे पीठ गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जी आपण स्टफिंग केली होती ना ती स्टफिंग आपल्याला भरून घ्यायची आहे. हे तुम्ही पराठे ना दह्यासोबत खायचं खूप मस्त लागतात आणि जर तुम्हाला दही आवडत नसेल तसेच जरी पराठे खाले तर तसेसुद्धा खूप मस्त लागतात. आता हे आपण स्टफिंग केलेली याच्यामध्ये भरूयात. व्यवस्थित दाबून दोन चमचे आपल्याला स्टफिंग भरून घ्यायची आहे. हा ठेचा इतका मस्त झाला होता ना आणि पराठेसुद्धा खूप मस्त झाले होते. आता हे व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही आलू पराठा करता तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता थोडंसं गव्हाचं पीठ हे लावायचं आहे आणि छान पराठा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. जास्त दाबायचं नाही, एकदम हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. स्टफिंग बाहेर आली नाही पाहिजे. थोडंसं पातळच लाटायचं, जास्त जाड नका लाटू. मस्त असा गुबगुबीत हा पराठा फुगतो पण आणि चवीला खूप मस्त लागतो. जर जाड लाटला ना तेवढा छान खरपूस होणार नाही, थोडंसं पातळ लाटायचा आणि मस्त असं दोन्ही साईडनी तेल किंवा बटर, तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही पण लावू शकता याला. तर दोन्ही साईडनी तेल किंवा तूप लावायचं आणि मस्त असं खमंग पराठा आपल्याला दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचा आहे. आवाजसुद्धा ऐकू शकता, मस्त असा खरपूस पराठा बनवून तयार झालेला आहे. आता जर गरमागरम खायचा असेल तर डायरेक्ट ताटामध्ये वाढून घ्यायचा, जर खायचा नसेल तर एका जाळीवर असा काढून घ्यायचा, म्हणजे बराच वेळ कुरकुरीत राहतो. नक्की ट्राय करा आणि दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा किंवा असाच खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.